राज्य शासनाच्या धडाकेबाज घोषणा, मंत्रिमंडळ बैठकीत अकरा मोठे निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय संक्षिप्त. Marvel Maharashtra Research and Vigilance for Advance Law Enforcement list शक्ती प्रदत्त समितीच्या अधिपत्याखाली कृत्रिम बुद्धिमत्ता वापराची कामे प्राथम्याने देणार गृह विभाग. गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख खनिज व विशिष्ट औद्योगिक खोन खनिजाच्या व्यवस्थापनासाठी गडचिरोली जिल्हा खनिकर्म प्राधिकरण स्थापन करणार. यासाठी प्रारूप अधिनियमास मान्यता. नोंदणीकृत वाहन निष्कासन केंद्रामध्ये स्वेच्छेने निष्कासित केलेल्या वाहनाच्या अनुषंगाने सुधारित कर सवलत लागू करण्याचा निर्णय गृह विभाग परिवहन. बाईक टॅक्सी वाहनांचे समुच्चय धोरण एक लाख लोकसंख्या असलेल्या सर्व शहरात रमानाथ झा समिती शिफारसी सुधारणेसह लागू करणार गृह विभाग परिवहन. नागन मध्यम प्रकल्प जिल्हा नंदुरबार प्रकल्पासाठी एकशे एकसष्ट पॉईंट बारा कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे. तर पुढे आणखीन अपडेट आपण सविस्तर पाहूया. तर सिंदफणा नदीवरील ब्रह्मनाथ येळंब तालुका शिरूर जिल्हा बीड कोल्हापुरी पद्धती बंधारा यांचा विस्तार आणि सुधारणा अंतर्गत बॅरेजमध्ये रूपांतर करण्यासाठी सतरा पॉईंट तीस कोटी रुपयांना प्रशासकीय मान्यता जलसंपदा विभाग. सिंदफणा नदीवरील टाकळगाव हिंगणी तालुका गेवराई जिल्हा बीड कोल्हापुरी पद्धती बंधारा यांचा विस्तार आणि सुधारणे अंतर्गत बॅरेजमध्ये रूपांतर करण्यासाठी एकोणीस पॉईंट सहासष्ट कोटी रुपयांना प्रशासकीय मान्यता. वडसा देसाईगंज गडचिरोली या रेल्वे मार्गासाठी एक हजार आठशे शहाऐंशी कोटी पाच लाख कोटी रुपयाच्या सुधारित खर्चास मान्यता. यातील नऊशे त्रेचाळीस पॉईंट झिरो पंचवीस कोटी इतकी पन्नास टक्के रक्कम राज्य सरकार देणार गृह विभाग परिवहन. पुणे शिरूर अहिल्यानगर मार्गे छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गाची सुधारणा आणि काम पूर्ण झाल्यावर केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक व महामार्ग मंत्रालयाच्या दोन हजार आठ पथकर धोरणानुसार सर्व. तर अंजनी नागपूर येथील देवनगर को ऑप हाऊसिंग सोसायटीच्या जागेवरील क्रीडांगणाचे आरक्षण रहिवासी करण्याचा निर्णय नगरविकास विभाग. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील पाचशे शेतकऱ्यांना धानासाठी पणन हंगाम सन दोन हजार वीस आणि एकवीस करता प्रोत्साहनपर या ठिकाणी एकोणऐंशी लाख एकाहत्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपयाचे अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे अकरा मोठे महत्त्वपूर्ण निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.